त्यासाठी मी स्वयंपाक आवरलाय, नुसतं मम्मीला चपात्या करायला लावायच्या पीठ म्हणून. बाकीचं आवरलं. मला एक उशी द्या. काळा काळा चेहरा दिसते का? खडे झाले मी? हा होय. हाय. पोराने बाहेरच्या दोरीवरचे सगळे कपडे काढून आणले ओले ओले. त्याला काहीच प्रॉब्लेम आहे काय माहिती. अं, दीपक थोरात हाय. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा दीपक दादा. कशा आहात तुम्ही?
व्हिडिओ पडलेले बघतो.
हम्म.
व्हिडिओ पडलेले.
व्हिडिओ पडलेली आहे, सगळ्यांनी बघा बरं का चॅनलला. सगळ्यांना हॅपी दिवाळी म्हण.
हॅपी दिवाळी.
शुभ दीपावली.
शुभ दिवाळी.
शुभ दीपावली.
शुभ
तुझ्याबरोबर घेऊन दाखवतो एकट्याचा नको.
दीपावली.
कसं शुभ दीपावली म्हणते आमचं बाळ सगळ्यांना. कशी चालली आहे दिवाळीची तयारी मग सर्वांची? अभिजित शॉर्ट्स नमस्कार, कशा आहात तुम्ही? श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पाय लागू रामकृष्ण हरी. हाय ताई, कशी आहेस? माझी मोठी बहीण आली आहे. ताई, तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक लाईक केलं आहे ताई. तुझा भाऊ आला आहे. तुझ्या ताई, माझा भाचा आणि भाचीचा मामा आला आहे. अभिजित दादा, मग कशा आहात तुम्ही? तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दीपक दादा सांगते त्याला मी, गेला ते पडून. मी आता जास्त वेळ लाईव्ह करणार नाही, असंच थोडा वेळ करणार आहे. मग रात्री येणार लाईव्हला मी दहाच्या पुढे. आता जरा टाइम होता म्हणून आलेली, कारण काल पण नाही आलेले ना. चला सगळ्यांनी लाईव्हला लाईक तर करा. एक पण लाईक नाही. हाय हाय, एक लाईक झाले झाले झाले, एक लाईक झाले. विश्वास पाटील हाय. वसंत जाधव, वसंत जाधव, सुरत गुजरात. हॅपी दिवाळी, शुभ रात्री. हॅपी दीपावली वसंत जाधव. हाय. धनाजी हाय.
तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा बरं का. अभिजित ताई, मला अरे तुरे कर की प्लीज. अरे हा अभिजित. कशा आहात तुम्ही सर्व? कशी चालली आहे दिवाळीची शॉपिंग, झाली का नाही? नारायण राजे हाय. दीपक दादू कोडे, दादू कोडे,
दादू कुठं आहे?
दादू कुठे असं म्हणायचंय का दीपक दादा तुम्हाला? विश्वास पाटील हॅलो ताई, धनतेरसीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण विश्वास दादा धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. विश्वास पाटील हाय. ताडे तायडे ओळख मला नाही काय? हो हो अभिजित. विश्वास पाटील ताई, जेवण झालं का? नाही हो, जेवण नाही झालं विश्वास दादा, तुमचं झालं का? नवना साहेब आज लवकर लाईव्ह, जरा वेळ होता म्हणून लाईव्हला आलेली, पण मी रात्री येणार आहे लाईव्हला नक्की. नारायण राजे ताई पदर घ्या प्लीज. मी साडी घातली नाही पदर घ्यायला. ताई माझं ओळख करून दे, मी कोण आहे सांग. अभिजित शॉर्ट्स माझा भाऊ आहे बरं का, त्याला पण सगळ्यांनी सपोर्ट करा. विश्वास पाटील होत आहे माझं जेवण झालं बरं का आता. हो का विश्वास दादा? रात्री कितीला लाईव्हला येणार? रात्री दहा नंतर. तंटामुक्त अध्यक्ष नमस्कार साहेब, हाय, कशा आहात तुम्ही तंटामुक्त अध्यक्ष? आता असंच आले मी लाईव्हला, काही जास्त वेळ नाही मी लाईव्हला आता, असंच म्हटलं बघावं जाऊन.
जेवण झालं का ताई? ताईचे नाही हो, जेवण नाही झालं, जेवण व्हायचंय. नाही आला. Gopal Chavan hi. Triveni animation hi aunty, hi uncle.
आणि जास्त वेळ नीट राहायचं नाही.
का?
ऑडियन्स जाते लगेच.
तंटामुक्ती अध्यक्ष का नाही करायचंय आता, टाइम आहे जरा जेवायला. दत्तू हाय. उशीर झाला का? कशाला हो तंटामुक्ती अध्यक्ष? Gopi Kamble hi. Sagar reel star hi. Sagar, कसा आहेस? जेवलास का? दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा भाऊ. सागर, तुला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. जेवलास का सागर? आताच केला होता पप्पानं फोन.
तो तर म्हणते मला तुम्हाला बा- ते बाबाच म्हणतात लावू का त्याला फोन?
आताच केला ना मग.
तसेच करतो. तुम्ही आता फोन केला त्याले?
Sagar reel star hi. Dattu Sagar reel star okay. Sagar reel star video टाकला आहे, ओके.
मग तेच तर म्हणते, आता केला पप्पांना फोन.
जा आजीकडनं वरण भात घे.
काय काय म्हणते पोरी तिच्याच्याच घरी आहे का?
मला स्वतः पण तिकडे.
तुला अभ्यासाच घेऊन यायला सांगितलं होय.
अभ्यास करतो.
त्याच्यात अभ्यास असतो बे. इथं वाजवतो बसून इकडं.
तिकडे जा.
इकडं.
व्हिडिओ टाकले आहे इन्स्टावर. ओके ओके सागर, बघते.
इन्स्टावर काय?
व्हिडिओ टाकलाय सागरने. हाय सागर.
तू इन्स्टाला आहेस कुठे?
हम्म.
इन्स्टाला कुठे आहेस?
तुमचं आहे की, मी जर नसले तर तुमचं आहे की, तुमच्या ह्याच्यावर दिसतच की.
हम्म.
तंटामुक्ती अध्यक्ष सहा number, like done, thank you. काय आणलं का? दादांना सांगा व्हिडिओ लाईक करा. हो सागर, सांगते सांगते. तंटामुक्ती अध्यक्ष, जय श्रीराम, जय श्रीराम. इन्स्टा I D वर. ओके ओके, सांगते. जय श्रीराम, जय श्रीराम. तंटामुक्ती अध्यक्ष, जय श्रीराम. त्या सागरची हे घ्या, I D घ्या. सागर साळुंके सहाशे एकोणवीस.
सागर साळुंके सहाशे एकोणीस.
हम्म. सांगितली बरं का सागर.
खे आहे का के आहे?
कशाचं?
Sagar Salunke.
S A G A R Sagar S A L U N K H E सहाशे एकोणवीस. सांगितले सांगितले बरं का. व्हिडिओ आहेत डान्सचे. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल. वरद वरद. फॉलो जास्त आहे. बरं बरं, फॉलो जास्त आहे, वाढले. इन्स्टाला का? इन्स्टाला काही फायदा होतो का?
तिकडचा ऑडियन्स इकडे जातो कधी कधी.
Okay okay. झाले की सागर तुझे पण आता मला वाटतं पाचशे होत आले होते. हो ना. बघितलं का? बघितला का हो व्हिडिओ? हो हो बघितला.
एक मिनिट.
हम्म?
कधी टाकला?
आज टाकलाय. लाईक पण करा बरं का, कमेंट पण करा एखादी.
जुल्फ से बांधली बांधली तोच आहे का?
कोणती?
जैसे नैना मिला के
आणि आवाज तर गेला पाहिजे की नाही?
सामने जाने बेखबर नाचू मैं आज छम छम छम.
आज छम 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 हाच टाकलाय ना, नाचू मी आज छम छम.
केलं लाईव्ह.
बागेतले व्हिडिओ टाकलेत बघा बागेतले. चला आम्ही निघतो आता, आज्ञा असावी ताई साहेब. हो हो नक्की नक्की. हो ना, ओके. सागर आले कमेंट. ओके. बघू मला पण. बागेतलं पण आहे म्हणते. बागेतलं कुठं आहे त्याच्यात? एक मिनिट बघते. बागेतलं बागेतलं कशाची बाग आहे ती? द्राक्ष आहे का?
कसं काय चालू आहे मंडळी काम? हाय फ्रेंड, रामकृष्ण हरी. काम चालू आहे डॉगरेज काढायला बागेत.
नका दाखवू.
काम चालू आहे बागेत डॉगरेज काढायला. तुमचं कसं काय चालू आहे मंडळी काम?
माझं करशील कुठं ना काहीतरी.
हाय फ्रेंड, रामकृष्ण हरी.
केलं नाही.
काम चालू आहे डॉगरेज काढायला बागेत. काम चालू आहे बागेत.
पूजा तिथे ना पाणी भरायचं राहिलंच, नळ जाते. काढ बरं हे.
अहो ते काढावं तेवढं सगळं काढून द्या बरं तिला ते बोर्ड. चला भेटूया आपण रात्री लाईव्हला. आता सहज जस्ट आली होती मी साडे दहाच्या नंतर. दहा दहा जरी म्हटलं तरी चालेल. Bye bye bye.